स्थानिक कारंजा नागरी समस्या संघर्ष समितीच्या नेतृत्वात शहरातील ज्येष्ठ नागरिकांसह असंख्य नागरिकांनी अग्निशामक गाडीच्या प्रलंबित मागणीकडे घंटानाद आंदोलनाद्वारे कारंजा नगरपंचायतचे लक्ष वेधले आहे. अग्निशामक गाडीच्या मागणीकरिता नगरपंचायत प्रशासनाचे घंटानाद आंदोलनाद्वारे लक्ष वेधताना ज्येष्ठ नागरिकांसह नागरी समस्या संघर्ष समितीचे पदाधिकारी व असंख्य नागरिक उपस्थित होते.
सांगा साहेब, आग विझवायची कशी? सांगा साहेब, आग लागली. सांगा साहेब, आग लागली. आग सोमेश्वरी, आग सोमेश्वरी. अग्निशमन गाडी, अग्निशमन गाडी, अग्निशमन गाडी खरेदी करा, खरेदी करा. अग्निशमन गाडी, अग्निशमन गाडी, अग्निशमन गाडी, अग्निशमन गाडी.
आग लागली तर करायचं काय? आग लागली तर करायचं काय? अग्निशमन. आग लागली तर करायचं काय? आग लागली तर करायचं काय? अग्निशमन.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.